नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बघा आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या या मंगल मंगल दिवशी आज आम्ही जाणार आहोत श्री मामलेश्वर महादेव मंदिर, गोंडेगाव शिंगवे येथे. हे मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शांततेत व गावाच्या अगदी बाजूला एकांतात हे मंदिर आहे व गोदा गोदावरी नदीच्या काठी असलेले हे मंदिर अतिशय सुंदर व कलेचे उत्तम उदाहरण आहे. माझ्या माहितीनुसार हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले अतिशय सुंदर मंदिर आहे व ते जर तुम्ही चांदोरी किंवा इतर आसपासच्या ठिकाणी येत असाल तर अवश्य या मंदिराला भेट द्या. अतिशय सुंदर असे कलेचे एक उदाहरण आहे. महाशिवरात्रीच्या मंगलमुहूर्तावर भरपूर शिवभक्त हे इथे दर्शनाला येत असतात. अतिशय मोठ्या प्रमाणात इथे दर्शनासाठी गर्दी असते व <clears throat> व अनेक शिवभक्त हे मोठ्या प्रमाणात अन्नदान प्रसादाचे वाटप हे करत असतात. उपवासाचे अनेक पदार्थांचे वा वाटप इथे केले जाते. गोंडेगाव फाट्यापासनं पाच दहा मिनिटाच्या अंतरावर.
तर एकदा अवश्य या शिवमंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद. बाय.